अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. स्वामींच्या आशीर्वादाने तुमचा प्रत्येक दिवस सुखाचा जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर अनेक सेवेकरींच्या सेवा चालू झालेल्या असतील, तसेच 11 ते 31 मार्च आपल्याला स्वामी समर्थ प्रकट दिनापर्यंत स्वामींच्या विविध सेवा करायच्या आहेत, ज्या तुम्हाला करण्यासारख्या आहेत, शक्य आहेत, त्या करायच्या आहेत. त्यामध्ये स्वामी चरित्र सारामृताचे पाठ असतील, स्वामींचा तारक मंत्र असेल, त्याचबरोबर स्वामींचा जप असेल, तर ज्या ज्या सेवा तुम्हाला करणं शक्य होईल तर त्या त्या सेवा तुम्हाला या दिवसात करायच्या आहेत. स्वामींची सेवा मोजून मापून अजिबात करायची नाही, जास्तीत जास्त करायची आहे, यथाशक्ती यथाभक्ती आपल्याला सेवा करायची आहे. तर त्यामध्ये गुरुचरित्र ग्रंथाचे जो 14वा आणि 18वा अध्याय कसा पठण करावा याबद्दल मी कालच माहिती आपल्याला दिलेली आहे. तर ज्यांना जी सेवा करणे, आता मी ज्या सेवा सगळ्या सांगते त्या तुम्ही सगळ्याच करायला हव्यात का, असं अजिबात नाही. आता तुम्हाला यातलं जे करणं शक्य आहे, म्हणजे कोणी स्वामीचरित्र सारामृत करत असेल, कोणी फक्त नाम जप किंवा कोणी फक्त तारक मंत्र 11 वेळा, 21 वेळा, 51 वेळा करत असतील, किंवा कोणी गुरुचरित्र पारायण करणार असेल, किंवा कोणी गुरुचरित्राचा 14वा आणि 18वा अध्याय पठण करणार असतील, तर ज्यांना जी सेवा करणं शक्य होईल ती सेवा करावी. शेवट सेवेबद्दल माहिती सांगणं हे माझं काम आहे, त्यामुळे मी तुम्हाला संपूर्ण सेवेंची माहिती तर देणारच आहे. तर आता जे तुम्हाला जी यापैकी ज्या सेवा करणं शक्य आहे, तुम्हाला सगळ्या झाल्या तर सगळ्या करा. आता मी सुद्धा स्वामीचरित्र सारामृताचे पारायणाला बसलेले आहे. 21 स्वामीचरित्र सारामृताचे पारायण, 11 वेळा स्वामींचा तारक मंत्र, स्वामींचा जप आणि त्याचबरोबर गुरुचरित्रातील 14वा आणि 18वा अध्याय या संपूर्ण सेवा माझ्याही चालू आहेत. त्याचसोबत आपली नित्यसेवा करायची. आता जेव्हा आपण स्वामीचरित्र सारामृत वाचत असतो तेव्हा नित्यसेवा करायची गरज आहे का, तर नाही. नित्यसेवा म्हणजेच आपण स्वामीचरित्र सारामृताचे पारायण करत असतो, त्यामुळे दररोजची नित्यसेवा तीच आहे, स्वामीचरित्र सारामृत आणि स्वामींचा जप. बाकी तुम्ही जर व्यंकटेश स्तोत्र, श्रीसूक्त, गणेश स्तोत्र, कालभैरवाष्टक पठण करत असाल तर ते तुमचं वाचन चालू राहायला हवं. कुळदेवतेची सेवा असेल तर या संपूर्ण सेवा आपल्या चालूच राहणार आहेत. तर आता आज आपण पाहणार आहोत की अतिशय प्रभावी असं दत्तमाला मंत्र. तर दत्तमाला मंत्राचं अनुष्ठान कसं करायचं, दत्तमाला मंत्र कुणी म्हणावा, तर दत्तमाला मंत्र प्रत्येकजण दत्तमाला मंत्र संकल्पयुक्त किंवा नित्यसेवेमध्ये सर्व पठण करू शकतात. स्त्री पुरुष कोणीही असं याला बंधन नाही. फक्त हे अतिशय उग्र व प्रभावी असल्यामुळं तुम्हाला तेवढी शुचिर्भूतता पाळणं महत्त्वाचं आहे. म्हणजे काय, तर तुम्ही हे जेव्हा केव्हाही वाचन कराल तेव्हा सकाळीच वाचन करायचं आहे, शुचिर्भूतता पाळून. म्हणजे तुम्ही जेव्हा स्नान कराल त्यानंतर घरात गोमूत्र शिंपडायचं आहे, त्यानंतर तुम्हाला एक आसन घ्यायचं आहे व एका बैठकीत एका वेळी तुम्हाला हे पठण करायचं असतं. म्हणजे काय, तर तुम्ही आता 11 वेळा पठण करणार आहात, 21 दिवस करणार आहात किंवा 41 दिवस, 51 दिवस, त्या पद्धतीने तुम्हाला पठण करायचं असतं. म्हणजे तुम्ही जर कोणत्याही गुरुवारी सुरुवात करू शकता. आता आज शनिवार आहे तर तुम्ही येणाऱ्या गुरुवारपासून किंवा अगदी 11 मार्च ते 31 मार्च स्वामींची सेवा, दत्त महाराजांची सेवा म्हणून सुद्धा 21 दिवसांचा संकल्प करून ही सेवा करू शकता. म्हणजे पहिल्या दिवशी संकल्प सोडायचा, दत्त महाराजांच्या मंदिरात, मठात, कुठेही जिथे तुम्हाला मठ मंदिर असेल त्या ठिकाणी जाऊन श्रीफळ आणि खडीसाखर ठेवून यायचा. तुमच्या जे काही समस्या असतील त्या दत्त महाराजांना सांगायच्या आहेत आणि अशी अशी संकल्पयुक्त सेवा मी करणार आहे. दत्तमाला मंत्र मी 21 दिवस 21 वेळा संकल्पयुक्त करणार आहे. म्हणजे आज पहिला दिवस असेल तर तुम्हाला 21 वेळा दत्तमाला मंत्र पठण करायचं आहे. आता हा दत्तमाला मंत्र तुम्हाला कुठे भेटेल तर दत्तमाला मंत्र तुम्हाला गुगलला, यूट्यूबला सर्च केला तर मिळून जाईल आणि मीही यापूर्वी आपल्या चॅनेलवरती संपूर्ण दत्तमाला मंत्र अपलोड केलेला आहे. तुम्ही सर्च जरा केलं तर तुम्हाला मिळून जाईल. आणि याचा छोटासा ग्रंथसुद्धा असतो, तर तोही तुम्हाला कुठल्याही दुकानात मिळून जाईल. अगदी खूप छोटंसं आहे, एक पानसुद्धा हे दत्तमाला मंत्र नाही, पण तेवढंच हे प्रभावी असं आहे. वासुदेवानंद सरस्वती यांनी हे लिहिलेलं दत्तमाला मंत्र आहे. बघा, तुम्हाला सकल इच्छापूर्तीसाठी, तुम्हाला भीती वाटत असेल, भयमुक्ती, रात्रीची वाईट स्वप्न पडत असतील, दारिद्र्य, अचानक बघा एखाद्यावर कर्ज, अचानक एखाद्यांचा लॉस होतो आणि अशामुळे लोक मानसिक ताणतणावात जातात. स्त्रियासुद्धा अनेक अनेक वेळा मानसिक ताणतणावात असतात. त्यामुळे तुम्हाला जर कोणतीही इच्छा म्हणजे नोकरी असेल किंवा व्यवसायात वृद्धी व्हावी, व्यवसाय चांगला चालावा यासाठी तुम्हाला करायचं असेल किंवा मुलांच्या विवाहासाठी कुणाला करायचं असेल तरीही तुम्ही इच्छा सकल इच्छापूर्तीसाठी, जगाच्या पाठीवर असं कोणीच नाही आहे की ज्यांना संकट नाही आहेत, अडीअडचणी नाही आहेत. त्यामुळे तुम्हाला कोणतंही संकट असेल, अडचणी, अकस्मात येणारे संकट टाळण्यासाठी दत्तमाला मंत्र अतिशय प्रभावी आहे. त्यामुळे तुम्हाला कुणाला जर भीती वाटत असेल, वाईट स्वप्न पडत असेल, बघा मृत व्यक्तीसुद्धा स्वप्नात अनेक जणांच्या येतात, तर त्यासाठी सुद्धा तुम्ही संकल्पयुक्त दत्तमाला मंत्र पठण करू शकता. आता पहिल्या दिवशी गुरुवारी सुरुवात करावी का, तर हो, गुरुवारी करू शकता. शुक्रवार दत्त महाराजाचा निजानंदनाचा दिवस आहे, त्या दिवशी करू शकता किंवा अगदी 11 मार्च ते 31 मार्च या 21 दिवसात करू शकता. आणि नित्यसेवेमध्ये सुद्धा तुम्ही याचं पठण करू शकता. पण जेव्हा ही संकल्पयुक्त सेवा आपण करत असतो तेव्हा आपल्याला काही बंधन असतात. आता नित्यसेवेमध्ये तुम्हाला काही बंधनं नसतात, पण तरीही शुचिर्भूतता पाळूनच हे करायचं आहे. ज्यांना संकल्पयुक्त करायचं आहे त्यांच्यासाठी सांगते, पहिल्या दिवशी संकल्प सोडल्यानंतर तुम्हाला 21 दिवसाचा संकल्प केला असेल तर 21 दिवस तुम्हाला मांसाहार कडकडीत वर्ज्य, ब्रह्मचर्याचं पालन करायचं, परान्न वर्ज्य आहे, या संपूर्ण गोष्टी तुम्हाला पाळायच्या आहेत. त्यानंतर एकाच बैठकीत एकाच वेळी तुम्हाला सकाळीच वाचन याचं करायचं आहे. याला हे नियम आहेत.
नियम पाळणार असाल तरच याचं वाचन करा, तेवढंच हे प्रभावी आहे, त्वरित फल देणार आहे. त्यामुळे दत्तमाला मंत्र जर कुणाला पठण करायचं असेल तर तुम्ही ह्या 21 दिवसाचा संकल्प करून पहा, अनुभूतीही येतेच. दत्त महाराजांची कोणतीच सेवा, स्वामींची कोणतीच सेवा कधीच वाया जात नाही व प्रत्येक सेवा ही अनुभूती देणारी आहे. शेवट आपले कर्म, आपले प्रारब्ध आणि त्याचा तीव्रता जशी असेल त्या पद्धतीने आपल्याला त्याचं फळ मिळत असतं. त्यामुळे तुम्ही सेवेत कसूर करायची नाही, सेवा जास्तीत जास्त तुम्हाला करायची आहे. आणि दत्तमाला मंत्र संकल्पयुक्त करणार असाल तर हे संपूर्ण नियम पाळून तुम्हाला करायचे आहे. मासिक धर्म, सुतक विटाळ आला तर तुम्हाला मासिक धर्माचे 4-5 दिवस स्किप करायचे आहेत स्त्रियांनी व तिथून पुढे सेवा चालू ठेवू शकता. आता सुतक आलं, विटाळ आलं तर तुम्हाला नव्याने सेवेला पुन्हा सुरुवात करावी लागेल. हे नियम सर्व सेवेकरींना माहीतच आहे. त्याचबरोबर काळं वस्त्र कसलंच परिधान करायचं नाही सेवा चालू असताना किंवा सेवेला बसताना फक्त तरी हे नियम पाळावेत. तर दत्तमाला मंत्र तुम्हाला यूट्यूबला, गुगलला मिळून जाईल. तर ते थोडक्यात 2-3 लाईन तुम्हाला त्याच्या सांगते. श्री दत्तमाला मंत्र. ओम नमो भगवते दत्तात्रेयाय स्मरणमात्र संतुष्टाय महाभयनिवारणाय महाज्ञानप्रदाय चिदानंदात्मने बालोन्मत्तपिशाच्यवेषाय ग्रहयोगिने अवधूताय अनुसूयानंदनवर्धनाय अत्रिपुत्राय ओम भवबंधानि विमोचनाय. म्हणजे यातील शब्दांचा अर्थ तुम्हाला समजलं असेल. जर कोणी तुमच्यावर करणी बाधा, ग्रहदोष असेल किंवा तुम्हाला काहीही असा स्वप्नदोष वगैरे त्रास असेल तर संपूर्ण घरातील त्रासासाठी, अनेक अचानक येणाऱ्या अडचणींसाठी हे प्रभावी आहे. तर तुम्ही जेवढ्या दिवस संकल्पयुक्त सेवा करणार असाल तेवढ्या दिवस तुम्हाला नियम पाळून सेवा करा. शेवट करते करवी ते महाराज आहेत आणि सेवा करून घेणारे महाराज आहेत. तर झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.